आ आ आ आ शिवरायाने शिकविला तलवारीचा घावाही, शिवरायानी. अनिल भाऊ कृपया आपण पुढे या, सगळ्या कार्यकर्त्यांनी पुढे या. शिवरायाने शिकविला तलवारीचा घावा हे, अरे महात्मा फुल्याने सांगितला अरे ज्ञानाचा प्रभाव आहे. शाहू महाराजांनी दिला आखाड्यात लढावा हे, पण माझ्या भीमरायाने रुजविला अरे प्रेम बंधुभाव आहे. म्हणून कवी चंद्रकांत निर्भवणे लिहितात की त्या राष्ट्रद्रोहाने त्या राष्ट्रद्रोहाने जर अन्याय अत्याचाराचा कळस गाठला नसता, त्या राष्ट्रद्रोहाने जर अन्याय अत्याचाराचा कळस गाठला नसता तर हा मर्द मराठा माणूस अरे पेटून उठला नसता. शत्रू विरुद्ध रणात शिवबाची तलवार चमकली नसती तर या भारताच्या नकाशात हा महाराष्ट्र आम्हाला कदापि दिसला नसता, अरे कदापि दिसला नसता. जर जिजामातेची साथ नसती तर शिवबा लढले नसते. अंगरंग बाबा, जर जिजामातेची साथ नसती तर शिवबा लढले नसते, आणि जर जिवाजी मला नसता तर शिवबा कधीच वाचले नसते. आणि जर त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या अफजल खानाचे पोट फाडले नसते तर या महाराष्ट्राचे अरे तुकडे तुकडे झाले असते, तुकडे तुकडे झाले असते. म्हणून शिवरायांची ख्याती आरपार होती, शिवरायांची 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 ख्याती आरपार होती, कारण त्यांना लाभलेली भवानीची तलवार होती. भीमाच्या पुढे प्रकट पंडितांची हार होती, कारण भीमाच्या बुद्धीला अरे लेखणीची धार होती. म्हणून दोनच राजे इथे गाजले. अहो दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
की लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे. अरे देशद्रोही गद्दार आज इथे डागला पाहिजे. शुभाचा मर्द मराठी बाणा आज इथे जागला पाहिजे आणि या महाराष्ट्रावर भगवा झेंडा हा फडकलाच पाहिजे, भगवा झेंडा हा फडकलाच पाहिजे. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
अहो दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर,
एक चवदार तळ्यावर, एक त्या एक चवदार तळ्यावर, एक चवदार तळ्यावर.
आहा! रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
राजाभिषेक झाला, राजाभिषेक झाला,
राय गडावर, रायगडावर, रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
राजाभिषेक झाला, राजाभिषेक झाला, झाला.
दलितांनी त्यांचा राजा माढी घोषित केला.
माडी घोषित केला, माडी घोषित केला, माडी घोषित केला.
कारण ठीक आहे बाबा, कुणालाच जमली नाही अशी क्रांती करून दाखवली बाबासाहेबांनी. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ला कुणालाच जमणार नाही अशी क्रांती करून दाखवली. अरे जातीवाद्यांना देऊन टक्कर चवदार वंजाळ भरून दाखवली. निसर्गा नियमाप्रमाणे पाणी आग विझवते, पण माझ्या भीमाने त्या पाण्यालाच आग लावली, त्या पाण्यालाच आग लावली. रायगडावर शिवरायांचा राजाभिषेक झाला.
राजाभिषेक झाला, राजाभिषेक झाला.
दलितांनी त्यांचा राजा माडी घोषित केला.
माडी घोषित केला, माडी घोषित केला.
असे नरमणी दोन शोभले, असे नरमणी दोन शोभले, दोन्ही वीर बहादरे.
असे नरमणी दोन शोभले दोन्ही वीर बहादर, असे नरमणी दोन शोभले दोन्ही वीर बहादर.
अहो असे नरमणी दोन शोभले, दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या
एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार
ओ
एक त्या तळ्यावर.
शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती,
तलवार भवानी होती, तलवार भवानी होती.
मग त्याच तलवारी बाबा अहो त्याच तलवारी परी भीमाच्या हाती लेखणी होती.
हाती लेखणी होती, हाती लेखणी होती, हाती होती.
निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर,
नांदले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, नांदले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर.
निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. शिवाजी रायगडावर, शिवाजी रायगडावर आणि भीम चवदार तळ्यावर, शिवाजी भीम चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
आहा, कारण तलवारीला कसे चालवावे हे जिजाईच्या शिवबाने शिकविले. तलवारीला कसे चालवावे हे जिजाईच्या शिवबाने शिकविले. आणि इमान कसे राखावे हे महालाच्या जीवाने शिकविले. आणि माणसाशी माणसाने कसे वागावे हे माझ्या भीमाईच्या भीमाने शिकविले, भीमाईच्या भीमाने शिकविले. म्हणून कारण तलवारीचा धाक नसता तर संपूर्ण महाराष्ट्र गुलाम असता. तलवारीचा धाक नसता जर संपूर्ण महाराष्ट्र गुलाम असता, जर शिवाजी महाला नसता तर शिवबा कधीच वाचला नसता. आणि शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर अरे पराक्रम केला नसता तर या महाराष्ट्रावर हा भगवा झेंडा कधीच फडकला नसता, भगवा झेंडा कधीच फडकला नसता. म्हणून शिवरायांनी रयतेचा जो न्याय निवाडा केला,
निवाडा केला, जो निवाडा केला.
कारण चांभार समाजात जन्मलेला नेपोलियन बोनापार्ट अनिल भाऊ, चांभार समाजात जन्मलेला नेपोलियन बोनापार्ट अर्ध्या युरोप खंडाचा बादशाह झाला. चांभार समाजात जन्मलेला नेपोलियन बोनापार्ट अर्धा युरोप खंडाचा बादशाह झाला. ज्याच्या आई बापाचा पत्ता नसलेला रेमसी मॅकडोनाल्ड अरे ब्रिटनचा पंतप्रधान झाला. पण कोळशाच्या खाणीत काम करणारा अब्राहम लिंकन अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला. आणि माणुसकी नाकारल्या समाजात, या महार समाजात जन्मलेला डॉक्टर बी आर आंबेडकर या भारताचा शिल्पकार झाला, या भारताचा शिल्पकार झाला. शिवरायांनी रा शिवरायांनी रयतेचा जो न्याय निवाडा केला,
न्याय निवाडा केला, न्याय निवाडा केला.
मग तोच निवाडा, अरे तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
घटनेमध्ये आला, घटनेमध्ये आला, घटनेमध्ये आला.
कारण त्या पाचशे शूरवीरां मर्दानी जर या देशातील पेशवे कापले नसते, अनिल भाऊ, त्या पाचशे शूरवीर मर्दानी जर या देशातील पेशवे कापले नसते तर बहुजनांमध्ये मंत्री तर सोडा, अरे चपराशी सुद्धा झाले नसते. त्या पाचशे शूरवीर मर्दानी जर या देशातील पेशवे कापले नसते तर बहुजनांमध्ये मंत्री तर सोडा, साधे चपराशी सुद्धा झाले नसते. बाबा शेर आहे का? त्या पाचशे शूरवीर मर्दानी जर या देशातील अठ्ठावीस हजार पेशवे कापले नसते तर बहुजन समाजामध्ये अरे मंत्री तर सोडा, साधे चपराशी सुद्धा झाले नसते. जर बाबासाहेबांनी बहुजनाला संविधानातून अधिकार दिले नसते तर स्टेशनवर चाय विकणारे नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान कधीच झाले नसते, या देशाचे पंतप्रधान कधीच झाले नसते. शिवरायांनी रयतेचा जो न्याय निवाडा केला,
न्याय निवाडा केला, न्याय निवाडा केला.
मग तोच निवाडा, अरे तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
घटनेमध्ये आला, घटनेमध्ये आला.
प्रतापसिंग परंपरेला, अरे प्रतापसिंग परंपरेला दोन्ही मारती ठोकर,
प्रताप सिंह परंपरेला कोणी मारती ठोकर, प्रताप सिंह परंपरेला कोणी मारती ठोकर.
प्रतापसिंग परंपरेला दोन्ही मारती ठोकर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या
एक गडावर, एक चौदार तळावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळावर.
एक तो त्या रायगडावर.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. गाजले कोकण पुण्यभूमीवर.
अहो दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
पुण्यभूमीवर.
एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर.